आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news Marathi. उल्हासनगरात खड्ड्यात दुचाकी आढळल्याने दुचाकीवरील महिला खाली पडली. यात तिच्या डोक्याला आणि हाताला इजा झाली. या अपघाताचं सीसीटीव्ही फुटेजही समोर आलंय. उल्हासनगरच्या कॅम्प नंबर तीन मधील टिल्सन मार्केट परिसरात रविवारी रात्री दहाच्या सुमारास हा अपघात झाला. एक तरुण त्याच्या आईला आणि लहान मुलीला घेऊन दुचाकीवरून जात असताना दुचाकी खड्ड्यात आदळली आणि दुचाकीचा तोल गेल्यानं महिला थेट डोक्यावर उलटी खाली पडली. यात तिचा हात फ्रॅक्चर झालाय. उल्हासनगरमध्ये मलनिसारण वाहिनी टाकण्यासाठी अनेक रस्ते खोदण्यात आलेत, मात्र काम झाल्यावर रस्ते पूर्ववत केले जात नसल्यामुळे अनेक दुचाकीस्वारांचे अपघात होत आहेत. आपल्या लोकांची आपली वाहिनी avd news Marathi. आपल्या avd news Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या आजूबाजूच्या परिसरात घडणाऱ्या घटना आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी व जाहिरातीसाठी avd news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, nine seven six double five two nine double zero eight आणि nine three seven zero five zero eight two eight zero.